बातमी चीनमधून. चीनच्या काही भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल इतकी आहे. रविवारी रात्री उशिरा भूकंप झालेला आहे. भूकंपात कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाही आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पाकड्यांना मदत करणारा चीन, या चीनमध्ये आता भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिश्टर स्केलवर मोजण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रविवारी रात्री उशिरा भूकंप झाला. भूकंपात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही आहे. तर चीनमधून ही बातमी, चीनच्या काही भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल इतकी मोजण्यात आली आहे. तर रविवारी रात्री उशिरा भूकंप झालेला आहे. तर या भूकंपात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, रविवार रात्री उशिरा जे चीनमध्ये ते भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या भूकंपात सध्या काही जीवितहानी आणि वित्तहानी झालेली नाही. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राच्या म्हणण्यानुसार चीनच्या काही भागांमध्ये हे भूकंपाचे दाखवले आणि भूकंपाचे धक्के जाणवले आणि भूकंपाची जी तीव्रता आहे ही चार पूर्णांक पाच रिक्टर स्केल एवढी होती.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.